गर्दीमध्ये?
गर्दीमध्ये तर खूप वेळ झाला, जेव्हापासून मोदी आला तेव्हापासून गर्दीच आहे.
अच्छा, हा, हे काय कायदा काय वाटतो तुम्हाला? योग्य वाटतो का अयोग्य वाटतोय?
योग्य बी आहे, जास्त हा हार्डनेस बी नाही टाकायला पाहिजे, थोडा सॉफ्टवेअर घ्यायला पाहिजे आणि पब्लिकला पाहून करायला पाहिजे.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म.
जनसंख्या आपली आहे एकशे चाळीस करोडची, त्याच्यावर लक्ष देऊन काम करायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, आता ड्रायव्हर बी काही जाणून बुजून ॲक्सिडेंट करत नाहीत, बरोबर?
काही इमिडिएटली काय काम बरोबर आहे, ते चुकीनं चुकीनं आपल्याला बी होते त्यांना.
तो चुकीने घडतो. हां.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. सरकारने, अमित शहा मोदी सरकारने एक नवीन कायदा आणला आहे ड्रायव्हरसाठी. ड्रायव्हरसाठी त्याचा कायदा आणल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. ड्रायव्हर बंधूंना तर होतच आहे, पण नागपूर शहरामध्ये हा नवीन कायदा आणल्यामुळं नागरिकांना जास्त त्रास <clears throat> सहन करावा लागत आहे. पेट्रोल पंपावर पेट्रोल पंप पेट्रोल आणणाऱ्या गाड्या बंद झालेल्या आहे, वाहतूक आणि मोठ्या प्रमाणात एक पेट्रोल पंपावर गर्दी पाहायला मिळाली आहे आणि अशा प्रकारे एक सर्वसामान्य माणूस याच्यामध्ये अ, परेशानी झेलत आहे. तर सरकारने एक गोष्ट आहे, जो मर्डर, खून के अ, बलात्कार म्हणा, अशा केसेसवाल्यांना मोठा दंड लावून फाशी शिक्षा असा एक कायदा नवीन काढणं गरजेचं आहे. पण अ, तुम्ही जर ड्रायव्हर जाणून बुजून हा अपघात करत नाही, असं प्रत्येक ड्रायव्हरचं हे महत्त्व असतं आणि ते त्याचं गाडी चालवण्याचं काम करतो. तो जाणून बुजून कुठल्याही <clears throat> प्रकारे ॲक्सिडेंट घडवण्याचं किंवा करण्याचा त्याचा हेतू नसतो. तो बिचारा त्याच्या एक अ, पद्धतीने ड्रायव्हर की पोटा पाण्यासाठी करतो. महिना महिना आठ आठ दिवस तो घरी असतो. तर अशा प्रकारे याच्यावर हा कायदा सरकारने मागे घेण्यात यावा आणि बाकी जे रिअल क्राईम करतात, मर्डर म्हणा, बलात्कार, अशा आरोपींना तुम्ही एक मोठा चांगला कायदा काढा. अमित शहा सरकार, मोदी सरकार, तुम्ही ह्याच्याकडे ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. या ड्रायव्हर लोकांकडे लक्ष देऊन काय उपयोग नाही आणि ह्याच्यात थोडं अ, कमी कायदा करा, काहीतरी एक अ, पटल तसं ते अ, तुम्ही कायदा बनवा. पण काय होतं, जे रिअल क्राईम करतात तशा लोकांना तुम्ही कायदा करा. हा दहा लाखाचा दहा लाखाचा कायदा करण्यापेक्षा जो मर्डर, खून, तीनशे दोन सारख्या <clears throat> घटना करतो तशा लोकांना तुम्ही फाशीची शिक्षा ठरवा. हा कायदा एकदम योग्य ठरेल आणि अ, जनता तुमच्यावर खुश होईल आणि जनता नक्कीच तुम्हाला नेक्स्ट टाइम निवडून देईल, कारण तुम्ही चांगलं काम करताय. ह्याच्यावर जनता कधी खुश होते. अ, मोदी साहेब, तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जे पंपावर जे व्हिडिओ आहे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात, आता आम्ही व्हिडिओ स्वतः रिपोर्टिंग केली आहे, ते व्हिडिओ पाहतो मी पेट्रोल पंपावर कशा प्रकारे सामान्य नागरिकांची अ, त्रास सहन करावा लागत आहे. पब्लिक सिटीसाठी मी Nikhil Kokate, नागपूर.
किती लिटर गेलाय काय नाही. ड्रायव्हरसाठी एक नवीन कायदा सरकारने आणल्यामुळे अ, पेट्रोल पंपावर काही वाहतूक गाड्यांची बंद असल्यामुळे पाहायला मिळते आणि अ, पेट्रोल पंपावर एक मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत गर्दी पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे आज पेट्रोल पंपावर एक मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. तर आज वाहतूक पूर्णपणे अ, सरकारने अ, ठप्प केल्या, म्हणजे नवीन कायदा आणल्यामुळे आज पेट्रोल पंप क्या है, आज इतने भीड़ में खड़ा होना पड़ रहा है आपको, क्या है?
क्या करें, मजबूरी है अभी.
अच्छा, तर ये अशा प्रकारे एक गर्दी आपल्याला अ, पाहायला मिळते. हां, भीड़ क्यों है आज?
माहीत नाही. तर या अशा प्रकारे अ, आपण पाहू शकताय गर्दी मोठ्या प्रमाणात. भैया, ये भीड़ क्यों है आज ज़्यादा, मालूम नहीं? अच्छा भैया, भीड़ भीड़ क्यों लगी इतनी?
ट्रान्सपोर्ट हडतालच्या कारण, ड्रायव्हरांच्या हडतालच्या कारण, नवीन कायदा काढल्यामुळे
अच्छा अच्छा, नवीन कायदा काढल्यामुळे गाडी ड्रायव्हर, अच्छा, त्याच्यामुळे म्हणजे वाहतूक ठप्प आहे. तर आपण हं.
हो, आम जनताले त्रास सहन करावा लागत आहे याच्यात.
अच्छा, तर हे पहिली वेळ थांबले तुम्ही एवढ्या ह्याच्यात आहे ना?
हो.
तर या अशा प्रकारे आपण पाहू शकताय. काय सांगणार काका, पहिली वेळ आहे का भेट गर्दीमध्ये?
बोला. गर्दीमध्ये तर खूप वेळ झाला, जेव्हापासून मोदी आला तेव्हापासून गर्दीच आहे.
अच्छा, हा, हे काय कायदा काय वाटतो तुम्हाला, अ- योग्य वाटतो का अयोग्य वाटतोय?
योग्य बी आहे, जास्त हा हार्डनेस बी नाही टाकायला पाहिजे, थोडा सॉफ्टवेअर घ्यायला पाहिजे आणि पब्लिकला पाहून करायला पाहिजे.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म.
जनसंख्या आपली आहे एकशे चाळीस करोडची, त्याच्यावर लक्ष देऊन काम करायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा, आता ड्रायव्हर बी काय जाणून बुजून ॲक्सिडेंट करत नाहीत, बरोबर?
काही इमिडिएटली काही काम बरोबर आहे, त्या चुकीनं चुकीनं आपल्याला बी होते, त्यांच्यानं बी होते.
तो चुकीने घडतो. हां हां.
बरोबर आहे की नाही?
तर या अशा प्रकार हां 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 तर या अशा प्रकारे आपण पाहू शकताय मोठी गर्दी लागली आणि स्टॉक संपण्याची गॅरंटी. तर या अशा प्रकारे अ, पेट्रोल पंपावर गर्दी पाहायला मिळते. ट्रक कमी, फक्त टू व्हीलर टू व्हीलरवाल्यांची परेशानी होते आणि जे मोठी वाहतूक आहे ती बंद करण्यात आलेली आहे. हा पेट्रोल पंप आहे जरीपटका आपल्या पोलीस स्टेशन जवळ. तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात एक अ, गर्दी पाहायला मिळते.